निसर्गरम्य डोंगराच्या कुशीत वसलेलं टुरिझम सेंटर म्हणजे Royal Villa Resort Khanderajuri. Swimming pool, boating, rain dance, दुर्गदर्शन, झुलता पूल, ट्रेकिंग, फनी गेम्स तसेच राहण्यासाठीही लॉजिंगची सोय, जेवण नाश्त्याची सोय, शालेय सहल व प्री वेडिंग फोटोशूटसाठीही उत्तम ठिकाण. जीवनातील अनमोल आनंदाचे क्षण साजरे करण्यासाठी एक वेळ अवश्य भेट द्या. Royal Villa Resort Khanderajuri, Siddhewadi Khanderajuri road, Khanderajuri, taluka Miraj.
प्रत्येक बातमीतील घटनेच्या वास्तविकतेची तुलना थेट. पाहत रहा सांगली अपडेट.
सांगलीत क्रांतीस्तंभास अभिवादनास अलोट गर्दी. भीमा कोरेगाव दोनशे सातव्या शौर्य दिनानिमित्त सांगली येथील राजर्षी शाहू कॉलनी भीमनगर येथे भीमा कोरेगाव क्रांतीस्तंभास अभिवादन करण्यास अलोट गर्दी निर्माण झाली. ज्येष्ठ साहित्यिक व आंबेडकरी चळवळीचे नेते प्राध्यापक गौतमीपुत्र कांबळे, उद्योजक तथा गुगवाड येथील धम्मभूमीचे शिल्पकार C R Sanglikar, Democratic Party of India पक्षाचे राष्ट्रीय अध्यक्ष प्राध्यापक सुकुमार कांबळे यांच्या प्रमुख उपस्थितीत महामानवांच्या प्रतिमांना अभिवादन करून क्रांतीस्तंभास आज एक जानेवारी रोजी बारा वाजता मानवंदना देण्यात आली. भीमा कोरेगावची लढाई तलवारीची होती, आत्ताची खरी लढाई विचारांची, लेखणीची, तत्वज्ञानांची आहे आणि ही लढाई आपण शंभर टक्के जिंकू शकतो, असं मत प्राध्यापक गौतमीपुत्र कांबळे यांनी बोलताना व्यक्त केले. तसेच जगन्नाथ ठोकळे यांच्या प्रयत्नातून निर्माण झालेले हे उद्यान सांगली जिल्ह्याचे नाव महाराष्ट्रात मोठं करेल, असं मत व्यक्त करीत जगन्नाथ ठोकळे यांचे अभिवादन केले. सी आर सांगलीकर म्हणाले की जगाला गौतम बुद्ध आणि बाबासाहेबांच्या विचाराची खरी गरज आहे. माता रमाई आंबेडकर उद्यान देखभाल व संरक्षण समितीच्या अध्यक्षा आशाताई साबळे, उपाध्यक्ष मनोज उर्फ आशिष गाडे, महानगरपालिका अधिकारी तसेच विश्रामबाग पोलीस मोठ्या संख्येने उपस्थित होते.
आपल्या सर्वांच्या वतीनं मी त्यांचं अभिनंदन करतो. त्यांच्यासाठी एकदा जोरदार टाळ्या होऊ देत. शेवटचा एक मुद्दा मला मांडला पाहिजे की भीमा कोरेगावची लढाई तलवारीची होती. आता तलवारी जरा बाजूला ठेवूया, लागली गरज तर बघू, पण खरी लढाई आता विचाराची आहे, लेखणीची आहे, तत्वज्ञानाची आहे आणि त्याचा वारसा बुद्धापासून बाबासाहेबांच्या पर्यंत आपल्याला आहे. आणि ही लढाई सुद्धा आपण शंभर टक्के जिंकू शकू. या निमित्तानं उपस्थित असलेले आमचे सहकारी मित्र उद्योजक सांगलीकर साहेब आहेत, किरण कांबळे आहेत आणि सगळी बहुतेक सगळी मंडळी माझ्या परिचित आहेत. या सर्वांच्या साक्षीने आज हा इथला कार्यक्रम जवळ वंदनेचा काय त्याला मानवंदनेचा संपन्न होतो आहे. यामध्ये सर्व जे लोक सहभागी झाले त्या सर्वांना पुन्हा एकदा धन्यवाद देतो. एक जानेवारीच्या शौर्य दिनाच्या शुभेच्छा देतो आणि थांबतो. जय भीम.